बहीण ह्या नवीन केली, बहीण भावंडाची बोली उद्या बाजारा जायाची. बाई बंधू सोयऱ्याला बोल ग बाई, चोळी अंजारी घ्यायची. बहीण भावंडाची बोली, भाऊ बहीण भावंडाची बोली न उद्या बाजारा जायाची. मै सोयऱ्या ग सख्या रे बाई, मीन मला करायाची. हम्म. निघ सांगून धाडी तेरी न बाई बाजारात, एवढी अनवळ ग बाई ग बाई हाय तुझ्या पदरात. घ्यावा म्हणजे भावाला अनवळे हा म्हणजे बाई सांगून धाडी तेरी न बाई सारा सारी, माझ्या मैनाची न्यारी ग बाई प्रिया लेका बरोबरी.
आणूया म्हणून. बर.
निघ सांगून धाडी तेरी न बाई बाजारात, इन बाई बाजारात ग बाई अनवळ तुझ मधी पदरात. मग काय महाराज असं दे बाई, असं दे बाई, म्हणल्या म्हणल्या दिलं असं टाक त्याच्यावर तू मायला गाणं म्हणते मी. हा हे काय
ही ही बाईला लय नाद आहे, ह्या ह्याला लय नाद आहे गाण्याचा ऐका.
भाऊ माझा ग सोयरा, बंधू माझा ग सोयरा चांगल्यानं नाही आला, बंधू माझ्या सोयऱ्यानं न बाई ग कामून कठीण हिया केला. तिच्याकून झाला मेरे भाऊ माय.
कठोर झाला, कठोर झाला, कठोर.
बाई नटून खटून भिकबाळीच्या झोकात, सावळा माझा लागून बाई ग उद्या पोलीस लोकात.
हा अगं तुझी
बाई मज बाळ चाल मला दिसत आईना, बोलवाण्याची मैना न बाई ग कामून दुकानी येईना.
मग कसलाच होता बाय, पाय मोडलाय, काय करायचं
हे थांबा थांबा, म्हणून द्या मग.
मायला राहते नाही.
हा.
म्हणा.
बाई नटून खटून कुठं चालला बनून, कितीतरी हाका मारून बाई ग दादा शिपाई म्हणून.
बहीण
माझ्या गावाचा पाटील पुसितो मग घर, माय बोलती माय बाई न बाई ग माझ्या बाळाचे दोस्तदार आले तर म्हणजे मया घरला पावनी आताची शिरापुरी, दारू ह्या बकऱ्याची न बाई ग चाल नाही माझ्या घरी.
म्हणून चाललाय बाळाचे दोस्तदार त्याला हाय.
खात बरी खात्या माझ्या तिला खाल्लं नसलं त्याला म्हणते
हा.
हम्म.
बाई. बाई मया घरला पावना आताची डाळ रोटी, माझ्या बंधूच्या जीवासाठी न बाई ग भोयाला गेली चिटी.
उभ्या रसत्यानं चाला बाळ माझा घर होईला, बाळ माझा घर होईला न बाई ग काळा रुमाल डोईला.
हा मग होय की.
बाळाला ग दिष्ट झाली कोणाच्या नेत्राची, माझ्या सावळ्या रागुची न बाई ग मिरी उतरा धोतराची.
हा बघ.
घे. आता बाप नेसतोय का धोतर निरी उतरायला धोतराची.
आता कोणा मावना वाघ.
आता पॅन्ट यायचे.
बहिणीच्या गावा जाया सांगितो माय बारावडी, लेकीच्या गावा जाया न बाई ग बैल ती पणीचे सोडी.
हा बहिणी.
चाललेले बहिणीला म्हणलं असं आहे तसं आहे.
हा मग बहिणीकडे नाही.
हा हा बहिणीकडे जायचं म्हणलं, लेकीकडे म्हणलं.
बहिणी बाई आड्याला मुराळी नको धाडू माये बाई, गंगला पाणी लई न बाई ग चढ उतार ठाव नाही.
मग कुठला भाषा नवीन चालल्या?
बाई आड्याला मुराळी आणि हे वाटत रुसला, बाई वाटत रुसला न बाई ग शिंगी सोडून बसला. नाही जाईना म्हणला आता अर्ध्या अर्ध्या वाटतूनच आला.
हा शिंग सोडून बसलो येत अर्ध्या वाटत. हाय तसला अनवळी.
बाई बाई लाडायाची बहीण सासऱ्याला चाली, वाट लागली झाडीची, बोलत माझा बंधू न बाई ग संग घागर लाडूची.
घे
बहिणीला.
बहिणीला
बहिणीला.
तुपाची म्हणा की, तुपाची घागर म्हणा.
हा तुपाची घागर याला नवर देव झाला.
हा हा.
बाई माझ्या अंगणात नाग बाजाचा गजर असा सीधा पडतो ग बाई माझ्या लाडाच्या लेकावर.
लगीन झालं नाही अजून लगीन म्हणा.
लग्न नाही झालं अजून
नाही
नाही होय.
लग्न लग्न नाही झालं.
नाही नाही
किती आई रुवान मध्ये वा.
म्हणा म्हणा की मग त्याच्यावर लग्नाचं गाणं.
लग्नाचं मना धरा त्याच्यावर
म्हणा.
बाई लग्नाचा सामा म्या ग इड मधी केला, बाळा तुझ्या लग्नाचा न बाई ग नाही मला सीन आला.
बसत जा ठेव जा
बाई बाई नवऱ्याचा बाप माग कशा लाग राहिला, बाळा माझ्या राघोबान न बाई ग भाज्या कांबी जिलाविला. बाई नवरीचा बाप अग आयराला भेला, अग आयराला भेला न बाई ग दुबळ्यानी चढ केला.
बघा ऐकाय.
नवला बाप आयराला गेला. बाई मांडवाच्या दारीन चिकुल कशान ग झाला, चिकुल कशायान झाला ग बाई नवयाचा बाप नाला. बाई लांब लांब बाई मांडवाच्या डिळ्यानं आता लांब लांब रवा, मै बहिणा बाई बोल ग बाई अरे खोगिराला जागा ठेवा. माझ्या भावाची घोडी आली म्हणजे मया बंधवाची घोडीन मोराच्या नाचणीची, मोराच्या नाचणीची ग बाई पेडमधी दाटणीची. मया बंधवाची घोडीन पाऊ पाऊल चलती, पाऊ पाऊल चलती ग बाई गुजमावसी बोलती.
बाई उन्हाळ्याच ऊन नागळ्याच इताच्या झळा, मोरी मावशीचा मळा ग बाई घडीवर ऊन टाळा.
बघ.
बोल येते माये बाई ग बाई तिथं मावशीचा मळा. घडीवर ऊन टाळा म्हणली, नका जाऊ.
हम्म.
बाई लेक सासऱ्याला चालीन हिची आजुळावून वाट, बोलत माझा बंधू ग बाई मावळ मावशाली भेट. वाटला गाव आहे म्हणला.
हा हा घेतो.
हम्म. मया बंधवाची घोडीन मोराच्या नाचणीची, मोराच्या नाचणीची ग बाई पेड मधी दाटणीची. कशी करून मा मया बंधवाची घोडीन दाना खाईना मुगीचा.
हम्म.
काय सांगू गोरे बाई ग बाई एक तालुका दोघीचा.
एका तालुक्यात दोघी.
दोघीचा ये बघा. मया बाळाची ग सासरवाडी नाही माझ्या मना जोगी, बोलती माय बाई न बाई ग नको राहू ये तू भिगी.
बघा.
म्हणजे नको बाबा माझ्या मना जोगी नाही, असा आला तर तिला ये म्हणजे तुम्ही.
हम्म.
बाई गावाला ग चाला काळ्या कळवाताच्या पोरी, तिचा वाटत बंगला माझा सावळा ग रागून बाई ग गावा जात्याला रमला.
बघ किती सुरजावर गाणं म्हणले.
हम्म.
किती बाय आहेत त्याच्या फिरतीच नाही.
भाऊजावर गाणं म्हणले.
बाई नाचणीचा नाच उतरला पारापशी, बापाचा ग सासरवासी न बाई ग सीधा देतो लोकापशी.
ए, जा बाबा मी.
देखी मला जाऊ द्या बाई. बहीण ह्या नवीन केली, बहीण भावंडाची बोली उद्या बाजारा जायाची.
बहीण.
बाई बंधू सोयऱ्याला बोल ग बाई चोळी अंजारी घेयाची. बहीण भावंडाची बोली.